खासगाव येथील सर्प पकडणारा मित्र आपल्या सोबत आहे तो सर्प कसे पकडतो आणि सर्प पकडलेला सर्पला कसं जीवदान देतो हा मुलगा आपल्या सोबत आहे आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत दादा सर्वात प्रथम मला नाव माझं नाव प्रदीप गाणे मी खासगावला राहतो आणि झाले एक दीड वर्ष मी या सापांना जीवदान देतो सापाला सापामध्ये चार पाच जाती आहे खोबरा असेल त्याच्यानंतर रंगीबेरंगी साप असल ह्या सापांचं कसं जीवदान देतो किंवा यांना कसं पकडतो आता आपल्या भारतामध्ये सुमारे तीनशे चाळीस प्लस सापांच्या जाती आढळतात त्यामधल्या एकोणसत्तर जाती विषारी आहेत आणि बाकी दोनशे सत्तर उरलेल्या जाती पूर्णपणे बिनविषारी असतात आता त्यामधून महाराष्ट्रामध्ये बावन्न जाती आढळतात सापांच्या त्यामधल्या बारा जाती विषारी आहे आणि बाकी बिनविषारी असतात आता ज्या जाती आपल्या समुद्रामध्ये जेवढे पण साप आढळतात ते पूर्णपणे विषारी असतात आणि गोड्या पाण्यामध्ये जे आढळतात ते पूर्ण बिनविषारी असतात आपल्याकडे आता फक्त बारा जाती महाराष्ट्रामध्ये विषारी त्यामुळे बिग फोरमध्ये येतो नाग मन्यार गोनस आणि पुरसे तर ज्या वायपर जाती असतात म्हणजे रसल्स वायपर स्ट्रॉस त्या वायपर त्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक सापडते ते आपले रक्त जे रक्त गोठण्याचं करता काम करतात आणि नाग आणि म्हणाऱ्या यामध्ये नीरोटॉक्सिक सापडते ते आपले याच्यावर आणि नाग आणि यामध्ये सापड निरोटॉक्सिक ते आपल्या मध्यसंस्थेवर काम करतात मला सांग तू ज्यावेळेस साप धरतो त्यावेळेस तुला साप सावन तिची भीती वाटत नाही का भीती तर सर्वांना असते पण कसं आम्हाला अगोदरपासून प्रशिक्षण घेतले त्यामुळे आम्हाला इतकी काही भीती जाणवत नाही आणि मा जे लोकांच्या मनामध्ये राहिले प्रश्न की यांच्याकडे मंत्र असतात वगैरे वगैरे जे काही असेल ते तसलं काही पण नसतं आणि जर मंत्र असते आमच्याकडे तर आम्ही साप सापगळ्यात पण घालून आणलो असतो मला एक सांग ज्या ठिकाणी साप निघतात त्या ठिकाणी तुला कशी माहिती मिळते की बघ या ठिकाणी साप निघला आता एखाद्या ठिकाणी समजा साप निघला तर ते मला कॉल येतो आता त्यावेळी आपण कामातही असलो जेवण करत असलो कोणतंही काम असलं ते सोडून आपल्याला त्या सापासाठी किंवा त्या तिथे जे लोक असतात त्यांच्यासाठी जावं लागतं की प्राण्यापासून एक त्यांना हानी होऊ नये आणि माणसापासून प्राण्याला पण जीव भेटतो मला एक सांग की जे साप पकडतो या सापाला तो कसं जीवदान देतो किंवा ते साप पकडलेला साप कोणा ने जंगलामध्ये नेऊन सोडतो आता आपल्या जवळ तरी म्हटल्यावर एक आपलं खासगावच्या वरती एक जंगल आहे ते एक आणि एक पलीकडे माठाजवळ आहे तिथे नेऊन सोडायची मला एक सांग जे सोडलेले साप आहे ज्यावेळेस तू सापांना धरणीतून बाहेर काढतो त्यावेळेस साप तुला चावाचं भीती वाटत नाही का भीती तर असतेच ना पण मग कसे ते प्रशिक्षण घेतले त्यामुळे आम्हाला इतकी की त्याची भीती जाणवत नसते जशी तुमच्या मनामध्ये थोडीफार भीती असते तशी आम्हाला पण भीती पण आम्ही जे प्रशिक्षण घेतले त्यामुळे आम्हाला काही इतकं त्याची भीती वाटत नाही माझ्यासोबत सर्पमित्र वासाने होता यांनी सविस्तराची प्रतिक्रिया दिली राष्ट्रीय प्रेस न्यूज साठी मी तीन बघा प्रभात खासगा